श्रीरामपूरमध्ये मोठे उद्योग आणावेत - कानडे. विकेंद्रित स्वरूपात विकासाला चालना देण्याची गरज. श्रीरामपूर. परदेशी गुंतवणुकीच्या माध्यमातून सरकारने श्रीरामपूर MIDCत मोठा उद्योग आणून येथील स्थानिक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी आमदार लहू कानडे यांनी केली. विधानमंडळाच्या अधिवेशनात राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा करताना ते बोलत होते. यावेळी त्यांनी रखडलेल्या नोकरभरतीमुळे बेरोजगार युवकांवर होणाऱ्या अन्यायावर चिंता व्यक्त केली. कानडे म्हणाले, सरकारने राज्याच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांची जंत्री राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आलेली आहे. राज्य औद्योगिकदृष्ट्या अग्रणी असून निर्यातीसाठी काही प्रयत्न केले जात आहेत. गुंतवणूक आकर्षणासाठीही प्रयत्न सुरू आहेत. अशा बाबी यामध्ये असल्या तरी प्रत्यक्षात जोपर्यंत या गोष्टी राज्यात असणाऱ्या बेरोजगार युवक व युवती यांच्या हाताला काम देणार नाही, तोपर्यंत राज्यातील त्या प्रदेशाचा औद्योगिक विकास होणार नाही. त्यामुळे हा अट्टहास आणि प्रयत्न निष्फळ ठरणार आहेत. राज्यात 1,53,000 नोकर भरती प्रक्रिया राबविली जात असल्याचा उल्लेख आहे. मात्र जेव्हा जेव्हा नोकर भरती निघते तेव्हा पेपरफुटीचा घोटाळा समोर येतो. राखीव जागांचा प्रश्न तीव्र होऊन वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळे नोकर भरती रखडली आहे. जोपर्यंत आपण सज्जपणाने आणि प्रामाणिकपणे राज्यातील बेरोजगारांची वेदना, त्यांचे वैफल्य लक्षात घेऊन प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत त्याला यश मिळणार नाही, असे कानडे म्हणाले. 2005 नंतर सेवेमध्ये असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी, अशी मागणी त्यांनी केली. स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात MIDC आहे. जवळच रेल्वे स्थानक व विमानतळ आहे. मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध आहे. पाणी आणि विजेचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. असे असतानाही MIDCमध्ये मोठे उद्योग येत नाहीत. सरकारने याबाबतीत प्रयत्न केल्यास विकेंद्रित स्वरूपामध्ये विकासाला चालना मिळेल. स्थानिक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होईल. त्यासाठी MIDCमध्ये एखादा मोठा उद्योग आणण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी त्यांनी केली.